नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तुम्ही म्हणत असाल आम्ही कुठे आहे, तर आम्ही आलोय आमच्या शिरवळच्या यात्रेमध्ये आणि vlog हा मधूनच चालू करतोय कारण आमचं सगळं अचानकच ठरलं होतं. तर जावई बापू पण आलेले आहेत सासरच्या यात्रेमध्ये. इकडं मोठ्या पाळण्यात मामी बसायला गेल्यात, त्यामुळे आम्ही सगळेजण इथं इथं सगळेजण थांबलोय. हे आमचे आहो, ही आमची छोटीशी आरू, ही आमची मम्मा आणि आमचे पप्पा.
त्याच्यानंतर रेकॉर्डिंग करता.
वहिनी
हम्म.
भैया हे वाले एक काढा. तीन झाले,
हे हे बघ, ते असलं पुन्हा तरी कानात बघितलंय मी.
तीन
सेम सेम.
कुठे आहे कानातलं तुझ्या?
हा?
इकडे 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 दाखवायचं याच्यात हे एक आणि ते एक.
मम्मी कुठे गेली? मम्मी
सेम सेम.
बघा नाही तर असलं घ्यायचं का?
नाही म्हणते कशाला पण शॉपिंग न पूर्ण करणारी पोरगी पण दाखव.
इकडे इकडे.
इकडे तिकडे तिकडे बघ.
भैया आम्ही त्याला आवडली का ते? नाही आवडलं. आम्ही त्याला नाही आवडलं तर कशाला घेतलं? काहीच घ्याय नाहीत म्हणून मी मीच घेतलं.
अगं मग घे. बरं असू दे, चल.
मीच घेतलं मग. घे मग.
हे आवडते.
हा.
एकच बस रे. ते मन हे गाबडे आले.
आमची शॉपिंग संपली पण ह्यांची काय संपना झाली.
घेऊ दे की मग त्याला, घे, तिला आवडली तर. काय हाय वय घ्यायची का?
कंटाळा आलाय मला, घरी जायचंय. चला.
चला, झाली संपली. तोंड पडलंय, तोंड पडलंय.
पिशवी किती?
सगळं मम्मीचा बर्थडे आणि तिलाच कमवायला लावतोय आम्ही सगळं.
हे काय बरोबर नाही.
तरी पण आहेतच नजर, सगळीकडे आहेतच नजर अजून.
हे काय बरोबर नाही. जत्रा मुलांच्या आणि सगळं मुलींचे.
बोल ना आर्यन.
कुणाला?
अरे तू काय घेतलंस का नाहीस?
काय नाही, फक्त गॉगल एवढं झालं.
घालून घालून दाखव, घालून दाखव.
चलो
तेरे
आपले
ती वाली कशी वाटतेय? ती वाली
डेढ़ सौ देगा, डेढ़ सौ आर्यन,
डेढ़ सौ रुपये लेगा.
ओनली डेढ़ सौ.
फिक्स है भाई.
भैया ती काढा, ती काढा. वो ऊपर वाला. ए, ती लय होईल.
ठीक.
हा.
सोचना पड़ रहा है ज्यादा.
नाही केलं आलं नाही का? ती काढा ना वरची.
तो खाली ना स्टॉप.
तुटन का होई?
बघायची का तोडून एकदा?
तुटन का?
तोडून बघायची का?
हो.
तोडा. काय झालं आहे माझं नाव सांगा. किती नाही
हा, आपली तर शॉपिंग झालेली आहे, त्यामुळं आपल्या नजरा नाहीत फिरत. थोड्याशा बघतो पण नजरा फिरत नाहीत आपल्या.
तेरा क्या होगा कालिया?
ती स्पेशल कानातल्यासाठी आली आणि तिने कानातलेच घेतलेले नाहीयेत.
मोहे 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 मोहे. पण अजून दुकान आहे पुढं.
हम्म, लय दुकान आहेत पुढे अजून.
चान्स सोडू नका. एकदा आपण त्या कामाच्या पुढे गेलो संपलं. आहे का नाही?
हम्म खाल्लं टोकन काढायचं खाल्लं.
काय करायचं?
ओ हो काहीच नाही काढत आता.
मी काय म्हणतो, ते बारका फॅन घेऊन दिलेलं ऑर्डर. रात्री झोपली. हा.
ठेव ठेव.
अजून काय घेतलं तिला?
ठेव म्हणलं ठेव.
नाही बोलतो ना.
ठेव म्हणलं काय नाही.
आणखी अरे आता गेलं ए नऊ नाही वाजले अजून, थांब बरं. ऐकून काय
हा पेन तुला.
हा, तो माझा.
हा हे तुला.
थांब थांब.
शाळेसाठी घेतलं.
मी बाराशे रुपयाचा पेन आणला बघितला का?
काय सांगितलं? काय आमच्यावर उपकार केला का?
हे काय म्हणतोय?
बरोबर आहे. तिला पण कशाला?
केस बांधायला.
एवढे?
हे सगळं तुलाच घेतलं ना? चप्पल कोणाला घ्यायची ती?
तुला पेन पाहिजे का? पेन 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 सोन्याचा आणलाय सोन्याचा.
चल चप्पल घेऊन ये, चल.
गळ्यात लागलं.
खुश खुश.
मग काय केलं?
हा?
ही जत्रा.
हे हे
तुला आता व्हिडिओ करू मला वाटतं कॉमेडीच केली पाहिजे.
तीन तीन साडे नऊ लाखाला.
जा तीनशे रुपयाचं.
बायकडे दहा हजार आणि मग तुम्ही काय नाही
हे मागायला सगळं चप्पल घेऊन चल.
माझं.
शंभर रुपये टाकू अजून, चप्पल घेऊन ये.
आणि किचन किचन दाखव किचन.
अगं थंड राहील का हे दिवस?
काय?
पप्पा माझं.
कापायला काय?
असू दे, काय घेतलं की.
बड्डेचा केक बिक नाही का कापायला?
सासाचा बर्थडे केल्या सासा मोठ्या होत्या की परत.
तुमच्या दोघांचा.
चार कर चार केक चार.
किती जर तुम्ही मेकअप केला तरी काळी दिसणार आहे, मी गोरा दिसणार.
तुमच्या सोबत दिसते.
सासूचा बड्डे, सासूचा बड्डे, सासूचा birthday. गाणं म्हणा की.
तेच म्हणायचं, हॅपी बर्थडे सासू.
तर आहे ते.
काय हे नव्हतं मला.
त्याच्यावर सासूबाई लिहिलंय आणि अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करतोय.
चालू द्या.
असू दे.
तीनच बाया आहे.
आराध्य आहे की एक.
आराध्य बाई आहे.
थोडी साखर खायला घाल पाहिजे.
हं, लगेच साखर खायला.
कॅडबरी का नाही?
लक्षातच नाही.
का नाही आणली तुम्ही?
लक्षात नाही.
लक्षात नाही. बर्थडे म्हणून लक्षात आहे ना?
नव्हतं लक्षात तुला. कसं वाटतं पप्पा?
सरकली नाही थोडं बी पुढं.
त्यांना
तुम्हाला खायची होय?
लागू मला साखर.
हा.
आहे मग.
तंबाखू चालता ना.
नाही.
आता डबल जावं लागेल तिकडं फाट्यावर.
कशाला?
साखर खाल्ल्यावर.
फॅन फॅन.
सगळे कष्ट वाया जातात.
फॅन नको जायला.
धरा.
झोपून राहिले की परत जात दूध प्यायला, परत दूध पिऊन मागायला.
तेवढंच आनंदाची.
हे ओवळ तिकडं ओळू नसतं.
तांदळामध्ये तांदळामध्ये आळी आहे म्हणलं सर त्यांना.
तिला काय होत नाही. तिला काय हरकत
खात्यात बाप्पा.
घ्या आता त्या.
मा फोटो नाही काढला.
ए अर्ध्या हजार लवकर.
काढ की मग.
झालं की.
ओवळ आपलं.
ऐ, उलट.
असू दे, असू दे, असू दे.
सँडल.
असू दे.
आधी सांगते आता.
लाडाचं किडे.
आरोग्य खुश आहे ना?
चप्पल, चप्पल.
आरोग्य खुश आहे का नाही?
चप्पल, चप्पल
लाडाचं किडे. तिला म्हणलं नाही किती साखर चालायचं.
कुंकू लागले मम्मी, कुंकू लागले इकडे इकडे.
हॉटेल हॉटेल.
राईट साईडने पहिलं असतं.
पहिलं उजवीकडून असतं ग.
एवढं चूक सांगितलं तर तेच.
पहिलं
बरोबर आहे. ते काय करते शिकले की.
एकसष्ट टक्के.
ओवळ आता. आणि तिकडे जा दादा इकडे दाजीकडे बघ. हम्म, बरोबर आहे.
आज ती नाराज आहे म्हणून सगळं विसरली, नाही तर दरवेळेला आम्हाला दोघीला सांगते.
दाजीकडे बघ.
चप्पल देते पण.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday happy birthday to you.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, हा.
सगळ्यांना धन्यवाद.
बर बर.
अगं मर्डर केलास त्याचा.
जास्त करून जावायचं धन्यवाद.
असं असं करतो.
पप्पा चारा मम्मीला.
बघितलं का?
पाय खाली. तू त्यांना चला आता.
तुम्ही करा त्यांना. दिसणार
नको चालू.
मम्मी कशी हळूच.
संपला ना.
एका स्टेक मध्ये चांगले फोटो काढ, नाही केक सगळा संपून जाईल.
इथं बस. लागते भावतोय जवळ.
चला, माझा एक काढा फोटो आता बहिणीबरोबर.
थांब, तुला नको तिथं. थांब.
उभं राहू का मी?
बसा खाली बसा.
म्हणजे करमाळ्यावर फोन मध्ये.
हा.
थांब. ए, तू नको. तू सर मागं आधी, आधी
एक एकाचं होती की
ए, उभी राहा.
विचारलं मग.
आता स्पेशल Vlog टाकून शेअर करा करा.
आपलं म्हणते का येत असा.
कुणाकडे बघायचं?
अरे.
खाली पडला.
धरा.
याची चालते बघ.
हा.
कुणाकडे बघायचं?
इकडे इकडे.
इकडे इकडे तोंडाला भरवा.
अरे, आमचे काढ की धर.
त्यांना काढूयात की, काढूयात. प्रीती, प्रीती, तुम्ही काय जाऊ की.
फोटो काढा आधी.
हा, फोटोच काढतोय मी.
तोंडाजवळ तर जरा की.
तिकडे बघ की, एक तिकडे बघते, एक इकडे बघते.
आणि लगेच फोटो टेटसला टाका.
माझी पोरगी खाईन की.
हा.
नाही लागत पण.
बघा इकडे.
क्या चल रहा है?
काय तो केस?
कहाँ जा रहे हो?
गावात, गावात आले.
आम्ही होतो तोपर्यंत का नाही साला?
हो तिकडे.
अरे पुरीला.
अरे बड्डे कोणाचा आहे?
पिल्लू राहिली की.
धर रे.
हा, अरे तू पण काय केली?
तिला नको चारू.
आधी नाही का तू पण?
काय नाही त्याच्या.
जा, काय फोटो काढतो वेद ना, मी काढतो फोटो.
ह्या पुरीचा असं काढायचा, झाप झूप झाप झूप.
काढा. आ.
झालं.
लय केक चारला मला भाड्या.
सगळ्यात शेवटी लाडक्या लेकाचं आगमन झालंय.
आता अशी ते आम्ही काय करतो?
अरे.
अरे, चारायचं असतंय.
आता आता की
बघितलं का?
मम्मीला चारायचंय ना.
हेच बरोबर आहे.
त्यांना बेले केक घालायचं.
जरा जवळ थांब की.
बघायचं का? इकडे बघत बसली.
खाल्ला होता मी.
इकडे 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 बघ. चांगला ना?
केक कुठे? केक कुठे?
केक घ्यायला लागतो थोडं.
अरे काहीतरी घ्या, त्याचा हात असं धरून बसला.
तू का?
चमचा.
चाकू आहे तो. इकडे बघा, चव- चव केक पळवतो. लय दिवस झाले केक
केक खाणं महत्वाचं आहे.
त्या पोरीला द्यायचा आहे.
ते बायकोचा बड्डे राहिला बाजूला, केक जास्त महत्वाचा आहे.
संपलं कोण आपलं विचारते? झालं का? झालं तुमचं फोटोचं. खाना खात्याला आपलं संपल्या कोण विचारते?
ह्याच्यावर फोकस कर.
हे आधी केक खा सगळे आणि मग स्वयंपाकाला आपण लागू करू.
बरं घे, कापायला घे सगळं.
असंच घ्या, घास घास खावा.
घास घास घ्या की.
तर अशा तऱ्हेने आमचं बर्थडे सेलिब्रेशन पण झालंय, यात्रा पण झाली आहे आणि आता आम्हाला अजून अं, जेवण करायचंय. स्वयंपाकापासून सुरुवात आहे, कारण यात्रा आम्ही एवढी फिरलोय की कंटाळा पण आलाय. आणि आता जेवण करून, सॉरी, मागं थोडासा कालवा आहे, कारण आता सगळे एकत्र आले तर एवढा तेवढा कालवा असणारच आहे. तर अशा तऱ्हेने तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बर्थडे झालाय तरी पण ह्यांचं काय केक खायचं संपत नाहीये, तरी पण बघा काय चाललंय.
इकडे इकडे इकडे.
आणि केकचा इकडं चेंदा रेंदा सगळा करून टाकलाय. आम्हाला तर केकचं तोंड बी नाही दाखवलं.
जोडीनं.
जोडीनं दाखवा. सँडल घ्यायला जायचं.
का?